आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती अतिशय उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वत्र सुंदर देखावे सादर करण्यात आले. अनेक ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं वाटप करण्यात आले आणि ढोल ताशाच्या गजरात मोठ्या प्रमाणात मिरवणुका काढण्यात आल्या आणि या प्रकारे बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आले.
कुंकू लाविल रमाना, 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 माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू, कुंकू लाविल रमाना, कुंकू लाविल रमाना, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमाना.
या ठिकाणी चित्राजवळ यायचं आहे. कृपया आपणास विनंती आहे, दीनदयाळ प्रबोधन मंचच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत करण्यात येणार आहे. नागेवाडी रहिवासी संघ अध्यक्ष यांनी पहिली चित्राजवळ करीत आहे.